नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज पुन्हा एकदा आपण चाललो आहे डोहात पोहायला, मालगुंड अवचितवाडीच्या पुढचं, ज्याला गोठणी म्हणतात. मी अवचितवाडी म्हणायचो, अवचितवाडी आहेच पण त्याच्या पुढचा गोठणी हा भाग आहे. तर त्या डोहात पोहायला चाललो आहे. तर आपल्यासोबत मित्र आहेत. हे बघा, इथे ऋतिक आहे, ऋतिक आणि विक्रम. विक्रम गेला पुढे, चला विक्रम गेलाय पुढे आणि आता आपण ऋतिक आणि आपण जाऊया. चलो. मस्त म्हणजे पावसाने देखील हजेरी लावलेली आहे. भारी फिलिंग, पावसातून प्रवास. संपूर्ण इकडे हिरवीगार शेती झालेली आहे. अर्थातच जेव्हा पाऊस चालू होतो तेव्हा सगळीकडे हिरवीगार असा भाग झालेला असतो, हिरवागार. तर आता आपण भंडारवाड्यातून मुख्य बाजारपेठेच्या दिशेने जातोय. तर हा भाग संपूर्ण मालगुंड बाजारपेठ. इथे तुम्हाला अनेक दुकानं दिसतील, हॉटेल्स दिसतील. मालगुंड तसं प्रगत गाव आहे. तर आता आपण बळीराम परकर विद्यालयाच्या इथे आलो आहोत. तर ते बळीराम परकर विद्यालय मालगुंड आणि त्याच्याच बाजूने उजव्या बाजूला रोड जातो, तिकडे आपल्याला जायचं आहे. हा रोड मराठवाडीतून सरळ वरती अवचितवाडीत जातो. लाल पांढरी परी चालू आहे ना? तर मालगुंडच्या ग्रामदेवता चंडिका आईचं मंदिर.
तर थोडंसं पुढे आल्यानंतर दोन रस्ते लागतील, एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला. तर डाव्या बाजूच्या रस्त्याने सरळ आपल्याला वर जायचं आहे. आज मंगळवार असल्यामुळे मालगुंडचा आठवडा बाजार आहे इथे. हे बघा, आणि ही मालगुंडची सहाण आहे. इथे आई चंडिका देवीची पालखी बसते. इथे श्री साई मंदिर देखील आहे, मराठवाडी. इथून सरळ आपल्याला पुढे जायचं. आणि ज्याच्यासाठी मी पोहायचा थांबलो होतो तो माझा मित्र हा आता आलेला आहे आणि आता आम्ही पोहण्याची सुरुवात करणार आहोत. टी शर्टवर नाव MV Manoj Varodekar, MV brand.
MV brand आहे, brand.
तर हेच ते ठिकाण आहे आणि इथे सूचना दिलेल्या आहेत. येथील बंधाऱ्याच्या परिसरात मद्यप्राशन मांसाहार करण्यास सक्त मनाई आहे. परिसराचे पावित्र्य राखा आणि परिसर स्वच्छ ठेवा. तर अतिशय अल्पावधीतच हा जो स्पॉट आहे तो खूप प्रसिद्धीस आलेला आहे आणि बाकीची मंडळी देखील पोहायला तिथे आलेली आहेत भंडारपुळे गावातील. हे भाई, हे भाई आला बघ, ऋतिक, मनोज आणि इथे विक्रम, असे आम्ही चौघं आलो होतो एकत्र. बाकीचे जे मंडळी आहेत तर ती भंडारपोळ्यातली मंडळी आहेत. पहिल्यांदाच आलास नाही ते?
Yes, first time.
First time. आणि पोहण्याचा यथेच्छ आनंद घेणार आहे MV Varodekar आणि सोबत ऋतिक. हे ऋतिक, याला पोहता येत नाही, सावकाश घे, नाही तर आपल्याला घेऊन बुडेल. शिकवतो.
आता नागपंचमीची लिस्टवर नाव येईल कुठली.
चला फायनली आता आपण पोहूया. बाकी जण सगळे पोहतात इकडे, आपण देखील पोहूया. हे चलो चलो, तुझ्यासाठी थांबलो होता, चल आता लवकर चला. आता काय ते सगळं साहित्य काढून ठेव आणि मग जाऊया.
पैसे घेऊ का?
मनोजने सगळ्या वस्तू काढलेल्या आहेत. पैसे वगैरे आहेत की पैसे किती आहेत? 5000 आहेत ना? इथे बघा पैसे देखील याचे 5000 आहेत. आणि हे 5000 आहेत ना? मोजून ठेवलेस ना, परत नंतर वांदे नको. 5 आहेत ना?
डॉलर पण आहे.
ओके, म्हणजे 2 चिल्लर पण आहेत काय? 2 रुपयाचे, 2 रुपयाचे पण चिल्लर आहेत, 1000 1000. ठीक आहे, ओके, चलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी रिंग आहे तर ती बाळगणं खूप महत्त्वाचं आहे, कारण काही जणांना पोहता येत नसतं किंवा काही जण लवकर दम छाती म्हणजे त्यांचा दम होत नाही आणि त्यामुळे तर या अशा सेफ्टीच्या सुरक्षिततेची साधनं बाळगणं गरजेचं आहे. आणि भंडारपोळ्याचा टार्झन जाऊ दे, ए बा बाजूलो, हा जा, एक नंबर. <laughs> अजून कोण? शाबाश, एक नंबर रे. अशा उड्या मारता यायला पाहिजेत. ए भाई लोक चलो उतरो.
पूर्ण इथेच व्हायची नाही तर आई बाबा.
सावकाश चल चल उतरा. नाही तुमची वाट बघतोय भाई, तुझ्यासाठी थांबलो मी आणि तू काय नाटकं करतो. चलो चलो. नाही मोर, अरे म्हणून, अरे ग्रँड एंट्रीसाठी वाट बघत होतो मी.
होता नाही सवय नाही भरपूर वर्ष, 10-15 वर्षानंतर.
नको नको, आरामात चल चल तू चल, तुझ्या पाठून मी येणार. हे ऋतिक चल इकडे, थांब थांब मनोज, ए इकडे वरती आहे. आणि आमच्यातला चौथा माणूस विक्रम, ऋतिक, इकडे मनोज, मी ब्रँड आणि मी. चल जाऊ दे,
तिथे तासाभर एवढं बोलून नाही बुडणार नाही रे ह्यो.
चल ए बा चल जाऊ दे, तुझ्यासाठी मी खास असा कॅमेरा लावून ठेवलाय, जाऊ दे. आहे रिंग आपल्याकडे, टेन्शन घेऊ नकोस.
बुडणार नाही तो. नाही नाही अरे वा. वाचून वाचून वाचून.
शाबास. हे बघ, ऋतिकने पण मारला. चल आता जाऊ दे,
तुम्ही याच्यात मारतो.
कमी कमी याच्यातूनच मार, चल.
मरल तिकडे वर पोहोचपर्यंत. नाही, चालताय चालताय. एवढं वर पोहोचपर्यंत मरल तो.
खतरनाक इथे म्हणजे कला कौशल्य प्रत्येकाच्यात आहे पोहण्याचं आणि ते इथे आपल्याला बघायला मिळतंय. सचिन, तुला कुठली उडी मारायची आहे? तुला कुठली उडी मारायची आहे?
मला आता साधं सूर मारायचं आहे पाण्यामध्ये.
साधा सूर मार तू.
हो, मी एवढी जोरात उडी मारू शकत नाही.
मग तू जरा हळू मार.
मला एवढी जमतं तेवढी मी मारतोय.
खतरनाक. तर ह्या ठिकाणी आम्ही पोहायला आलो होतो. सगळेजण अगदी मनमुरादपणे आनंद घेत आहेत. अगदी प्रत्येकाच्या अंगात एक वेगवेगळ्या कलाकौशल्य असतं पोहण्याचं, किंवा जे सूर मारतो किंवा उड्या मारतो, अगदी उलट्या उड्या असतील, वेगवेगळे सूर असतील, तर वेगवेगळ्या कलाकौशल्याने हे सगळे पोहत असतात आणि सगळ्यांना पोहायची सवय आहे मुख्य म्हणजे. तर इथे हा स्पॉट आहे तो मालगुंड गोठणी असं या स्पॉटचं नाव आहे. त्या बाजूला तिकडे अवचितवाडी आहे. अवचितवाडीच्या पुढच्याच बाजूला हा स्पॉट आहे. पाणी बघाल ना, निळशार पाणी आहे आणि हे सगळे यथेच्छ पोहून थोडासा विसावा घेत आहेत. आणखीन जे फेमस किंवा जे प्रसिद्ध जे स्पॉट आहेत तर ते तिथे नेहमी सूचना फलक लिहिलेलं असतं, कारण हा जो स्पॉट आहे तो रील्सच्या माध्यमातून किंवा आणखीन व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्धीच्या झोतात आलेला हा हे ठिकाण आहे. त्यामुळे थोडंसं येताना इथलं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, कारण त्या बाजूला तिथे गणपती विसर्जन होतं. त्यामुळे अशा ठिकाणी जाताना आपल्याला माहिती नसतं की देवाच्या जागा आहेत किंवा राखीव जागा असतात किंवा तिथे गणपती विसर्जन होतात किंवा देवाचं ठिकाण असं देखील म्हणतात, पण त्या जागांचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. कारण आता इथे सूचना आहे की मद्यप्राशन करून कोणी जाऊ नये किंवा अशा ठिकाणी जाताना ना अतिउत्साही मंडळी मद्य घेऊन किंवा आणखी काही तत्सम मांसाहार करून किंवा मांस इथे घेऊन ते पोहत असतात, पण तशा म्हणजे त्या जागेचा विटाळ होईल असं काही करू नका कृपया, कारण असे प्रकार आपण अनेक झालेले बघतो आणि त्याचे परिणाम मात्र भोगावे लागतात. कारण निसर्ग हा प्रत्येक वेळेला आपल्याला चोख प्रत्युत्तर देत असतो. मग त्यामध्ये कसं होतं की अतिउत्साही मंडळी जाऊन बुडतात आणि मग शेवटी कसं आहे, शेवटी हा अंत हा वाईट असतो. त्यामुळे आपण प्रकर्षाने काळजी घेतली पाहिजे की त्या जागेचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. कोणतीही हुल्लडबाजी न करता, कोणताही अतिउत्साहीपणा न दाखवता तिथलं पावित्र्य राखूनच तिथे आपण पोहलं पाहिजे किंवा तिथून एकदम सुखरूप जाऊन सुखरूप आला पाहिजे. आपला ऋतिक, विक्रम आणि मनोज <laughs> हे थोडंसं वेगळे प्रकार चालले तिथे. हे मस्त, एक नंबर.
मनोज थांब, मनोज थांब, हलू नको.
येऊ दे पुढे, येऊ दे अजून.
संपली ताकद.
<laughs>
ताकद संपली त्याची.
संपली. तर मगाशी आपल्या सोबत भंडारपोळ्याची मंडळी होती, तर ते घरी गेलेत आणि आपण मात्र इथे चांगलेच अजून फुकतोय.
आणि एवढ्या पाण्यात मी जाऊ शकतो आरामात. म्हणजे पाय टाकून त्याची झालं मी एकदा एकदा त्याला एक चान्स, मी पण एक.
<laughs>
गोटी हातात आली रे, गोटी हातात आली.
हा जाऊ दे. हे कुठे, हे त्याला नेतोच कुठे? बाहुबली, बाहुबली इथे चित्रित होतोय. एक भाग बाहुबलीचा चित्रित होतोय.
आपण
आता जाऊ दे. हे ऋतिक खेळणं झालंय. ए आता तू जा.
आता मी पण एकदा. नाही, नाही, एकदा मी पण आता.
हे दोघांचं झालं पाहिजेत.
एकदा एकदा काय
मला घ्या, मला टाका कोणतरी.
एक नंबर. ए बाबा तुला जमतंय काय? तुला अशी उडी मारायला जमेल काय?
आणि एकदा घमेल काढतोच ते बाहेर.
तो बघ, तो बघ. तू पण जातोयस ऋतिक? इकडे विक्रमने उडी मारल्यावर ह्याला मात्र मोह आवरला नाही, आपण जातोय.
आम्ही मोहमायापासून लुप्त आहोत.
लुप्त आहेस
युट्यूबला टाकतोयस की
मोहमायापासून. आणि मनोजचे इथे ताकदीचे प्रयोग चालू आहेत.
आणि वर चढ
ते जाऊ दे. <laughs> अरे हलका नाही तो.
चल पाठी सर,
हा ऋतिक जरा यांचा बघतो जरा.
जरा पाठी सर,
अरे
आमच्या पाठी घेतो.
हा टाक, पाठी घेतोयस?
पाण्यात घ्या पण आता सुक्यावर नेशील.
सुक्यावर नेऊन आपट. ओके जाऊ दे.
आता नाही बघते, सोड.
थांब, अरे थांब थांब.
म्हणे सोड.
चालला.
आता पाणी
आता थांब थांब, 2 मिनिटं पाणी इथे. अरे इथे 2 मिनिटं.
पाणी.
हा काही नाही.
हा जाऊ दे. ए बाबा रे, ते खेळले, ते खेळणं नाही, खेळणं नाही तो.
WWE championship.
एकदा रिटेक.
नको, रिटेक नको, तो दमलाय आता.
80 85.
ए बाबा, हे काय चालू आहे? हा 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 कोणता विषय चालू आहे आधी कळू दे मला.
तो श्रेणीतला विषय आहे
तो एकदम ठेवणीतला विषय आहे. म्हणजे तुझं शक्ती प्रदर्शन चाललंय असं म्हणायचं का तुला?
काय? येस.
मनोज सलग 10 वर्ष जिम ट्रेनर राहिलाय इथे भगवती नगरला, तर त्याचा अचाट शक्तीचं तो प्रदर्शन करतो इथे.
एखादं वर दाखवू.
चेहऱ्यावर एक अकराळ विक्राळ भाव आणि बिचारा आमचा विक्रम एकदम एकदम
गोट्याला सुन्न पाणी लागले आहे.
एकदम दयाळूपणे, म्हणजे काय म्हणतात एक, जाऊ दे चल, ए त्याला घेऊन जाऊ नकोस कुठे, माणूस पाहिजे आम्हाला.
सध्या काय गो कसा घेतो इझिली मध्ये पाण्यात ना.
इझिली. तू हे ना 10 वर्ष जिम ट्रेनर राहिलास ना. आणि
किती 80 बघा, 80 ती आता कमी झालं माझं, खरंच कमी झालं.
हे मनोज, ह्या माणसाला तुम्ही खूप त्रास दिलाय दोघांनी मिळून, लक्षात ठेवा.
कमी, माझं पण कमी झालं.
बिचारा बसलाय बघा कसा.
अजून माझी स्टंट त्यांनी बघायचीच खरे, स्टंट बघितलं नाही अजून.
माझा क्षण बघशील ना, बुडव बुडव मारू. डुबे डुबे के मारेगा.
<laughs> डुबा डुबा के मारेंगे.
ए डुबे डुबे के मारेगा.
त्याच्यात मेन्शन कर आजच्या दिवसातली वाचलेली सुंदर सुंदर पार्टी.
हो नाही, ते करतो मेन्शन तुला. हो हो, कसं वाटलं?
हा, अतिशय उत्तम.
अतिशय एवढंच, उत्तमच वाटलं फक्त.
उत्तम असं आमच्या
<laughs> एकच आहे, अतिशय उत्तम म्हणतोय, बाकी काय म्हणत नाहीये.
म्हणजे उत्तम म्हणजे उत्तमच म्हणणार आम्ही, कारण फर्स्ट टाइम मी हा अनुभव घेतला.
आणि फर्स्ट टाइम
गेल्या 6 ते 7 वर्ष मी नदीमध्ये पोहलो नव्हतो,
<laughs> आणि आता ह्या मोठ्या डोहात पोहलाय आणि
डोहात पोहलोय. थोडी दमछाक झाली आहे,
सूर मस्त होता किंवा तुझे स्टंट भारी होते. बिचारा ऋतिक, इकडे बघ जरा, हा आमचा बिचारा ऋतिक आजचा याच्यावर खूप <laughs>
खेळ करणं झाले.
खूप यांनी याला खेळण्यासारखं अगदी उडवलं. असू दे. आणि इकडे विक्रम आहे. ए किती वेळा आलास इकडे तू?
5 ते 6 वेळा.
5-6 वेळा. हा चल चल, 5 ते 6 वेळा बस. तू दुसऱ्यांदा.
मी दुसऱ्यांदा आलो.
आणि असं तर मी आज पहिल्यांदाच पोहल्यामुळे मी आज आनंद व्यक्त करताना एक गोड म्हणून तुम्हाला एक पेढा देत आहे.
पेढा पेढा देतोय. ओके, पेढे घ्या, पेढे घ्या, मला नंतर द्या, यांना आधी दे.
फर्स्ट टाइमला तुम्ही आणलात नाही, फर्स्ट टाइम पोहायला लागलो मी.
आणि मी अजून एक शेवटची उडी मारणार आहे आता.
अरे वा. आणि शेवटची उडी.
इथनंच मारू नकोस, जाता जाता शेवटची उडी. हा जाऊ दे, मारतो इथून, इथून घेतो मी शॉट. ओके, गोल गोल मारतोयस, मार. हा फिर फिर, शबाश. तर विक्रमकडे असलेलं कला कौशल्य, उडी मारून आतमध्ये फिरतोय बघा माशासारखा, वरून भारी वाटते बघायला. एक नंबर, एक नंबर. तर ही आपल्या मित्राची मनोजची नवीन युनिकॉर्न आहे आणि त्याने जे मागे वाक्य लिहिलंय ते खरंच म्हणजे हृदयस्पर्शी वाक्य आपण म्हटलं तरी चालेल. बाप गरीब असो वा श्रीमंत, बाप असणं हीच मोठी श्रीमंती आहे. तर हे खरंच म्हणजे हृदयस्पर्शी वाक्य आपण म्हणू शकतो. ज्यांच्या आयुष्यात आई वडील असणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्यातला एखादा तरी नसेल तर ते नसण्याचं दुःख काय असतं तर ते त्या व्यक्तीलाच माहीत असो. तर आजची कमाल धमाल आपण केली आणि तीन मित्रांसोबत आपण इथे आलो होतो.
हे पैसे माझे, पैसे हात लावू नकोस.
5000 आहेत की बघी आहेत ना, 5000 आहेत ना?
200 रुपये द्यायचे सुभाषला ना.
मग हे मनोजचे 5000, 2500, मग 2500 मला वाटते गहाळ झाले असो.
2500 रुपये.
तर असे आम्ही ठिकाणी मजा मस्ती केलेली आहे. ठिकाणी म्हणजे मी चौथा. चला आता भेटू नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.